नमस्कार, चौफेर मराठी न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आजच्या मोठ्या बातमीकडे वळूया. dariyapur विधानसभा निवडणुकीसाठी मोठी घोषणा झाली आहे. काजल उर्फ निशा गवई यांनी आगामी निवडणुकीसाठी स्वतःची उमेदवारी जाहीर केली. एक यशस्वी उद्योजक आणि समाजसेविका म्हणून प्रसिद्ध असलेल्या निशा गवईने समाजातील विविध प्रश्नांवर आवाज उठवला आहे. निशा गवई यांच्या निवडणूक अजेंड्यामध्ये बेरोजगारी, महिलांचे सक्षमीकरण, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि सार्वजनिक सेवा यांसारख्या मुद्द्यांना प्राधान्य दिले गेले आहे. त्यांनी मतदारसंघात एम I D C आणून रोजगारीच्या संधी निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. विशेष म्हणजे त्यांनी आमदारांचे पेन्शन बंद करण्याची मागणी केली असून महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले आहे.
आढावा घेत घेत इथपर्यंत येणे आणि इथून खऱ्या अर्थाला सामाजिक कार्याला कुठेतरी स्टॉप देऊन राजनीतीमध्ये पाऊल ठेवणे हा स माझा सगळ्यात मोठा निर्णय आहे. आणि विधानसभेची जी निवडणूक आहे तर दर्यापूरमधून इच्छुक आहे मी. जसं महिलांवर होणारे जे अत्याचार आहे, सगळ्यात मोठा म्हणजे जो ऑगस्ट महिना आला त्याचा जो आढावा घेतला आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये तब्बल सोळा बलात्कार झाले. त्यावेळेला कुठेही एखाद्या महि मुलीवर अत्याचार होत आहे किंवा दोन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होत आहे, त्यावेळेला जास्तीत जास्त वाचा फोडण्याचं काम आपण केलं पाहिजे. कुठे ना कुठे रोजगार निर्मिती आहे त्या पण गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. ह्या गोष्टी होत असताना सगळे राजनीतीमध्ये तर आहेतच, सगळे आपली आपली पोळी भाजत आहे, खऱ्या अर्थाने सामान्य जनतेकडे कोणी लक्ष देत नाही आहे. हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. न्यू जनरेशन आहे, न्यू जनरेशनला जो रोजगार मिळाला पाहिजे, जी जो रोजगार मिळण्याचं आपल्याला जो हमीच दिलेला आहे, गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून आपण बघत आहोत, पंधरा वर्षापासून रोजगार देणार आणि कुठेतरी सुवर्ण संधी येणार, तर ती सुवर्ण संधी आतापर्यंत आलेली नाही आहे. तर त्याचाच आढावा घेऊन आपल्याला असं वाटत आहे कुठेतरी आपण वाटचाल केली पाहिजे. वाटा बॅग वाटा, शेतकरीचा मुलगा ज्या वेळेला पाठीला दप्तर ज्या वेळेला तो घालून जातो त्यावेळेला त्याला सत्तर ते साठ असे पिढ्या लागलेले असतात. ह्या आमदारांनी खासदारांनी बघावं मला असं वाटतं. ज्यावेळेला शेतकरीचा मुलगा म्हणतो ना, आई मला पुस्तक पाहिजे, त्यावेळेला आठ ते दहा दिवस तो वेट करतो. त्या गोष्टीसाठी त्याला थांबावं थांबावं लागणार नाही. फक्त एक साडी नेसून आणि शेतकरीची जी बायको आहे त्या साडीने खुश नाही होत, त्या साडीने खुश नाही होत ती शेतकरीची बायको. त्यावेळेला त्याच्या मुलाला तुम्ही फ्री कॉस्ट शिक्षण द्याल, खरा आनंद त्यामध्ये होणार आहे. लाडकी बहीण बोलल्यानंतर लाडकी भास लाडका भासा पण आला पाहिजे त्याच्यामध्ये, जेणेकरून त्या लाडक्या भाषाचं शिक्षण फ्रीमध्ये होईल, लाडक्या भाषेचं शिक्षण फ्रीमध्ये होईल. या सगळ्या गोष्टी मिळाल्या पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी मी पुढे वाटचाल मी माझी करणार आहे. जसे मुद्दे आहे ते मला या दोनशे मुद्द्यामध्ये हा तालुका सत्तावन्न ठेवायचा आहे.
तुम्ही पाहत आहात चौफेर मराठी न्यूज. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.